मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं मोटरसायकली चोरणाऱ्या चोरट्याला अटक केली हुजेब सलीम नदाब वय सत्तावीस राहणार जवाहर हायस्कूल मागे शास्त्री चौक मिरज असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार दिनांक ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या मध्यरात्री विशेष कोंबिंग ऑपरेशन करता उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक किरण यांच्या मार्गदर्शनाखाली कोंबिंग ऑपरेशन करत असताना शास्त्री चौक परिसरात एक संशयित मोटरसायकल फिरत असताना दिसून आल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली त्याच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकल बाबत गुन्हे अभिलेख तपासला असता मिरज शहर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता याबाबत अधिक तपास केला असता त्याच्याकडे अजूनही चोरीच्या इतर दोन मोटर हुजेफ नदाब याला ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला सदरची कारवाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे साईफ पोलीस निरक्षक आन्नासाहेब गादेकर सहायक पोलीस फौजदार कदम राजेश गवळी झाकीर हुसेन काजी श्रीकांत किंगार दीपक परेड स्वप्नील नायकोडी यांनी केल्या याबाबतची माहिती मिरज पोलिसांकडून शुक्रवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना देण्यात आली नमस्कार मी दत्तात्रेय पुजारी सहायक पोलिस निरीक्षक मिरज शहर पोलीस स्टेशन दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय संदीप साहेब पोलीस अधीक्षक सांगली व मनी अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि प्रनिल साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी व आमचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी कोंबिंग ऑपरेशन दरम्यान सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आमचे मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथक आनासाहेब गादेकर व त्यांचे पथक हे पेट्रोलिंग करत असताना शास्त्री चौक या ठिकाणी एक इसम फिरत असताना मिळून आला त्यास त्याचं नाव विचारलं असता हुजेब सलीम नदाब हा मिळून आला त्यास चौकशी केली असता त्याच्याकडे एक मोटरसायकल मिळून आली त्या संदर्भात चौकशी केली असता सदरबाबत मिरज शहर पोलिस ठाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली तो रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली त्यानंतर त्याच्याकडे आणखी दोन हिरो मोटरसायकल मिळाले आहेत सदरचा तपास पोलीस हेडकॉन्स्टेबल काजी करत आहेत